पोलीस शिपाई भरती दोन हजार पंचवीस साठीची ही कागदपत्रे तुम्हाला फॉर्म भरण्यापूर्वी जवळ ठेवावी लागणार आहेत, जेणेकरून तुमचा फॉर्म त्या ठिकाणी सबमिट होईल. कोणत्या कोणत्या पदासाठी कागदपत्रे लागणार आहेत तर पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस अर्थात एस आर पी एफ, कारागृह पोलीस ज्याला आपण जेल पोलीस म्हणतो आहे आणि लोहमार्ग पोलीस या सगळ्यांसाठी ही Documents लागणार आहेत. बघा यामध्ये काय काय अत्यावश्यक आहे. एस एस सी किंवा एच एस सीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, आदिवास ज्याला आपण डोमेसाईल म्हणतोय, त्याच्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा M S C I T उत्तीर्ण असल्याचं डॉक्युमेंट, खेळाडू असाल तर त्याचं प्रमाणपत्र आणि पडताळणी अहवाल. पुढे नॉन क्रिमिलियरचं प्रमाणपत्र ज्यांना त्या ठिकाणी आवश्यक आहेत त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र लागेल. माजी सैनिकांसाठी डिस्चार्जचं प्रमाणपत्र लागेल. गृहरक्षक दलातून तुम्ही भरत असाल, आरक्षण घेत असाल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य, अनाथ, अंशकालीन किंवा ई डब्ल्यू एसचं किंवा एस सी बी सीचं तर तुम्हाला ते Documents लागतील. किंवा एन सी सीचं तुम्ही आरक्षण घेणार असाल तर त्याचं तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, यावर जाऊन तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकतात. तुम्हाला अर्जुन बॅच आहे, नव्याने चालू झाली, यामध्ये शंभर टक्के सगळा सिलेबस आपण कव्हर करतोय. तिथे जाऊन तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स बघू शकतात. या व्हिडिओजला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.